नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कोणत्या फळांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नचे दर जे आहेत ते साधारणतः पंधरापर्यंत पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. द्राक्षांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये द्राक्षांसाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, तर आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. पपईचे क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे चढ उतार पा कायम पाहायला मिळतात. आवक कमी जास्त झाल्याचा परिणाम देखील आपल्याला खरबूजच्या दरावरती पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपये ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात मोसंबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, बरेच दिवसापासून दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळते. संत्रीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. चिक्कूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात.
लिंबांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते साधारणतः नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी देखील आपल्याला वर्दळ ग्राहकांची पाहायला मिळते. आवक पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला हिरव्या लिंबांची आवक पाहायला मिळते. लहान व मोठ्या साईजमध्ये मिक्स असलेले लिंबांसाठी दर ही आपल्याला साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापासून दर पाहायला मिळतोय.